चला फ्रेंड्स, तर आता निव काय दाखवणार लोक लोक म्हणते मारते का आम्हाला, हे करता का?
चला निंदाले
तर आज आलो होतो आम्ही प्लॉटचं काम करायला.
निंद्याले चाल कामाला गेलतो म्हणा, मा- अशी वेळ आली म्हणा आमच्यावर, आम्ही कामाला पण चाललो शेतात आता.
काही नाही येत, आपली वेळ चांगलीच आहे. तर चला आता आम्ही आलो होतो प्लॉटचं काम करायला, परंतु गोंधळ गोंधळमध्ये काय झालं की आमचं ते प्लॉट कोणता आहे आम्हाला हेच माहिती पण नव्हतं पडत, त्याच्यामुळं.
आता त्याले मी सकाळी म्हणीन बा पाचशे रुपये रोजानं तुम्ही लोकांना
तर आज मी सासरी गेली होती, कारण पुण्याला जात आहे, त्याच्यामुळे जे काही कामं पेंडिंग आहे ते पूर्ण करायची होती. आणि एका कोर्टाच्या मॅटरमध्ये सुद्धा नवऱ्याला आणि मला साक्ष द्यायला द्याय जायचं होतं, तर तिथं पण मला जायचं होतं. तर तुम्हाला माहिती आहे माझं कॅन्टीन आणि शॉप होतं, तर ते सर्व सामान तिकडून तोडून आणलेलं आहे आणि हा इथं माझा प्लॉट आहे, याला मी कुंपण घालून घेणार आहे. तर कसं आहे, आता मी पुण्याला गेल्यानंतर येणं होते होत नाही, त्याच्यामुळे प्लॉट पडलेला आहे, तर म्हटलं कुंपण करून घ्यायचं. तिथं गेल्यानंतर कळतच नव्हतं की कुठून कुठपर्यंत माझी जागा आहे, म्हणून थोडासा प्रॉब्लेम क्रिएट झाला होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कळेल बाप नसतानासुद्धा मी एक जबाबदारी पूर्ण करत आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर. आपण म्हणतो ना, शून्यातून विश्व निर्माण करण्याची जर जिद्द आपल्यात असेल तर आपण कुठूनही काहीही करू शकतो. मी ज्या गोष्टीचा स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता त्या गोष्टी मला फेस करावा लागत आहे आणि याला मी माझं नशीब म्हणते, काही नाही म्हणत. आणि कसं आहे, ज्या व्यक्तीच्या अंगात ते संकट झेलण्याची ताकद असते त्यांच्याच आयुष्यात ते संकट येत असतात. सो असो, तर हे जे कॅन्टीन आहे हे खूप माझे स्वप्न घेऊन मी लावली होती की बाबा नवरा हे चालवणार वगैरे, परंतु आता मीच इथं राहत नाही, त्याच्यामुळे मला याचं काम नाही. तर आता ही गाडी वगैरे विकायला मी काढलेली आहे, बघूया कधी विकल्या जाते कधी नाही. तर इथं जे काही सामान होतं कॅन्टीनचं, तर काही सामान मी सोबत नेणार आहे आणि काही सामान माझ्या प्लॉटमध्ये.
चला फ्रेंड्स, तर आता हे आम्ही इथलं केलं रिकामं सर्व, बघू शकता. इथला पूर्ण सेटअप आता काढून टाकलेला आहे, कारण आपल्याला पुण्याला जायची तयारी करायची आहे. वेळ आपल्याकडे कमी आहे, मुलांच्या तिकडं शाळू शाळा वगैरे चालू होणार आहे त्याच्यामुळं. तर आता इथलं सामान मी सेटअप काढून घेतलेला आहे आणि आता जिथं माझा प्लॉट आहे तिथं आपण म्हणजे कुंपण घालणार आहोत. तर चला, असे आमचे कामं सुरू आहे. ओके.
तर कॅन्टीनचं जे कोणतं सामान होतं ते मी फायनली तिथून सर्व तोडून टाकलेलं आहे. जे शटर वगैरे सावलीसाठी केलेलं होतं ते सर्व तोडून टाकलेलं आहे, कारण माझ्याकडे दिवस कमी आहे आणि या कमी दिवसात मला सर्व कामं पूर्ण करायची आहेत. तर आपल्या मागं कोणी नाही, नवरा नाही आहे, भाऊ नाही आहे, त्याच्यामुळे मी रोजाने माणसं सांगत असते आणि माझी मी कामं करून घेत असते. तर आज मी रोजाने माणसं सांगितली होती, प्लस टेम्पोवाला पण सांगितला होता. तर या लोकांनी मला तिकडलं सर्व सामान घरी आणून दिलं आणि जे मला सोबत न्यायचं आहे, म्हणजे मला पुण्याला पण कॅन्टीन लावायची आहे, त्याच्यामुळे माझा सेटअप ओकेच आहे. तर खुर्च्या, टेबल, शेगडी, अजून इडली पात्र, मोठी कढई, जे जे सामान मला सोबत न्यायचं आहे ते मी इकडे ठेवून दिलेलं आहे, कारण मी टेम्पो मोठा केलेला आहे जो मला इथलं सर्व सामान पुण्याला नेऊन देणार आहे.
तर त्याच्यामुळं मी हे सामान सर्व इथं ठेवलेलं आहे. आणि बाकीचं जे म्हणजे ताडपत्री वगैरे जे जे होतं, जिथं शट शटर लावलेलं होतं मी, तर ते सर्व सामान मी यांना सांगितलं मला प्लॉटात नेऊन द्या. तर फायनली हे सर्व सामान बांबू वगैरे, ताट्या, नेट, टेबल, बकेटा वगैरे जे काही कॅन्टीनचं सामान होतं ना ते मी इथं घेऊन आलेली आहे. जे लोकं म्हणतात ना की बापाची गरज असते असते, मी जर थोडी थोडी कमाई करू करू माझ्या मुलांसाठी हे मी बचाव म्हणजे सेविंग करून ठेवले नसते ना तर आमची हाल खूप खराब असते. मी स्वतःवर कधीच काही खर्च करत नसते, पुन्हा एकदा सांगते, कारण माझा सर्व खर्च हे माझ्या प्रमोशनवालेच उचलत असतात, मला कोणताच खर्च करावा लागत नाही. तर इथं मी ना काय केलं, हे जे सामान वगैरे होतं ना हे घेऊन आलेली आहे. आणि इथं आल्यानंतर मला समजतच नव्हतं की नेमका माझा प्लॉट कोणता आहे, कारण जे जेव्हा मी घेतला होता तेव्हा इथं भरपूर असे म्हणजे झाडं वगैरे होते आणि त्यांनी फक्त हाताने दाखवलं होतं आणि डायरेक्ट खरेदी केली. आणि कितीतरी दिवसानंतर मी इथं आलेली होती. मग जे दाखवणारे होते ना ते म्हणत होते तुमची खरेदी आणा, खरेदीवरून आपण बघूया कोणती आहे कोणती नाही. नंतर मग मी खरेदी वगैरे आणली, म्हटलं बघूया कोणता आहे आपला प्लॉट आणि कोणता नाही. आणि फायनली मग आम्हाला समजलं की आमचा कोणता आहे. तर हा खाली पडलेला प्लॉट आहे, हा आमचा नव्हता. तर जिथं झाडं दिसत आहे ना तो प्लॉट आमचा होता. तर असं कन्फ्युजन झालेलं आहे. आणि म्हण म्हणून मी थोडी थोडी सेविंग करून माझ्या मुलांसाठी हे करून ठेवलेलं आहे. आणि हा प्लॉट मी कधीच विकणार नाही आहे. स्वरा स्वराजच्यासाठी स्पेशली हा आहे, कारण बाकी तर मी त्यांना काही देऊ शकली नाही. त्यां आता त्यांचं बाप जर खराब निघाला त्याच्यामुळे माझे हातपाय तिथंच म्हणजे टेकलेले आहे. खूप प्रयत्न केला संसार जोडायचा म्हणून एवढं हे केलं. आणि आता इथून पुढं म्हणजे खूप म्हणजे खूप विचारपूर्वक मी प्रत्येक व्यक्तीला माझ्याजवळ करणार किंवा विश्वास ठेवणार. तसं म्हटलं तर प्रत्येकाने धोकाच दिलेला आहे, प्रत्येकाने माझा फायदाच उचललेला आहे. ही एकटी आहे, हिला नवऱ्याचा सपोर्ट नाही आहे, हिला प्रेमाची गरज आहे, हिला आधाराची गरज आहे. तर याच्यामुळं बाहेरचे तर बाहेरच्या लोकांना आपण नाव ठेवू शकतो, बाहेरच्या लोकांसोबत आपण भांडू शकतो, बाहेरच्या लोकांसोबत आपण युद्ध करून जिंकूही शकतो, परंतु जेव्हा घरच्यांसोबत लढाई असते ना तिथं माणूस हरून जातो आणि त्याला कोणताच पर्याय नसतो. म्हणूनच सांगते की मी जर सेविंग केली नसती ना तर आज मला भूक म्हणजे भीक मागायची वेळ आली असती. तर आज मला अजून हे काम करून सासरी पण जायचं होतं, म्हणजे गणेशजीचा एक तर वाढदिवसही होता आणि दुसरं म्हणजे मला तिथून लग्नाच्या पत्रिका वगैरे आणायचं होतं, गणेशजीचे आधार कार्ड, फोटो असे भरपूर डॉक्युमेंट पण आणायचे होते आणि माझी लग्नाची नोंदणी क करायची आहे, तर त्याच्यामुळे तिथलेच मला प्रूफ पाहिजे होते. तर त्याच्यासाठी मी जाणार होती सासरी.
चला फ्रेंड्स, तर आता युवक आले दाखवणार लोक इले, लोक म्हणते मारते का आम्हाला, हे करता का.
चला निंदाले
तर आज आलो होतो आम्ही प्लॉटचं काम करायला.
निंद्याले चा- कामाला गेलतो म्हणा, मा- अशी वेळ आली म्हणा आमच्यावर, आम्ही कामाला पण चाललो शेतात आता.
काही नाही येत, आपली वेळ चांगलीच आहे. तर चला आता आम्ही आलो होतो प्लॉटचं काम करायला, परंतु गोंधळ गोंधळमध्ये काय झालं की आमचं ते प्लॉट कोणता आहे आम्हाला हेच माहिती पण नव्हतं पडत, त्याच्यामुळं आता प्लॉटचं काम करायचं आहे उद्या.
आता त्याले मी सकाळी म्हणीन बा पाचशे रुपये रोजान तुम्ही लोक
तर चला आता घरी जाऊया, मुलं घरी आहेत, आमच्या मम्मी तिकडं गोष्टी करत आहेत.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो आहो आता प्लॉटवरून वगैरे तिकडलं काम वगैरे करून आलेलो आहो. आणि प्रचंड ऊन वगैरे आहे, परंतु काम तर करावंच लागतील. आज तेवढ्या कामाचे तेराशे रुपये घेतले. तिकडले तोडून आणलं, इकडे प्लॉटात नेऊन टाकलं. त्याच्यात आमचं हे झालेलं होतं की आम्हाला आमचा प्लॉट कोणता हेच माहीत नव्हतं. म्हणजे लोक म्हणतील किती तुम्ही लोक की तुम्ही प्लॉट घेतल्यावर तुम्हाला हे माहीत नाही की तुमचा प्लॉट कोणता.
पाय अजून.
आम्ही कोरी पेत असतो म्हणा, आम्ही पाणी टाकून नसतो पेत.
तर त्याच्यामुळं सकाळी आज मनीषाला वगैरे कॉल केलेला आहे, कारण मनीषाला पण सोबत न्यावं लागणार आहे सामान वगैरे लावण्यासाठी. तर ती बोलली चौदा एप्रिल होऊ द्या, मग आपण जाऊया म्हणे.
टी टियाचा बर्थडे आहे दोन तारखेला.
तर आता बघू काय होते काय नाही. मग मी आंघोळ वगैरे केली, स्वराजची करून दिली. हिची आंघोळ आधीच झालेली होती, हे दोघं घरी होते आणि नंतर आम्ही तिकडे गेलो होतो. तर आज अर्ध्याहून जास्त काम झालेले आहेत. उद्या जाणार आहोत सासरी. सासरीहून अजून एका ठिकाणी काम आहे थोडंसं, तिकडं पण जाणार आहोत. तिकडून आल्यावर घरी एक दिवस राहणार आहो आणि अजून मग नागपूरला जाणार आहो. तर असे आमचे रुटीन लागलेले आहेत, गावाला जाणं येणं जाणं येणं. कारण गाव सोडणं एवढं सोपी नसते, भरपूर कामं मागं पडलेले असतात, ते सर्व करून निघावं लागते. आणि मग मी गेल्यानंतर आई आहेच बाकीचे कामं सांभाळायला, हो नाही?
हम्म.
हा माझ्या आईला आणि माझ्या मावशीला या गोष्टीचं टेन्शन येत आहे की मी तिथं गेल्यानंतर एकटी काय काय करणार, घर कसं सांभाळणार, स्वयंपाक कधी करणार, मुलांना कधी बघणार, स्वतःचे व्हिडिओ कधी शूट करणार, प्रमोशन कधी करणार, असं यांचं सुरू आहे.
हो.
तर ह्या म्हणतात तिथं गेल्यावर तुझी मज्जा मज्जा येणार आहे. तर आता बघूया काय होते काय नाही. ठीक आहे, तर चला आता जेवण वगैरे करते. हो नाही?
हम्म.
काय केलं मग आज जेवणात?
मठ केली, पालकाचे पराठे केले, वरण भात.
आईने सकाळी मस्त गरम गरम पालकाचे पराठे मठ केली होती.
पालकाचे.
पालकाचे म्हटलं,
हा.
पालकाचे म्हटलं, पालकाचे पराठे वगैरे खाऊन आले तिकडे.
आता आलूची चटणी,
आता आलूची चटणी.
आणि मम्मीनी की थोड्या दिवसानंतर लिट्टी चोखा करणार आहे.
वरण भात, पोळी.
ओके, तर चला आता जेवण वगैरे करते. Hello friends, good morning. टिकली तिरपी लागली माई. तर आम्ही आलो होतो जुन्या घरी.
कधी आला?
आम्ही रोजच गेलो असतो, फक्त तुम्हाला दिसत नाही.
तर अशा पद्धतीने प्लॉटमध्ये सर्व सामान वगैरे नेऊन ठेवलं आणि त्याच्यानंतर घरी आलो. मी आंघोळ वगैरे केली, आईने स्वयंपाक वगैरे केला, आम्ही जेवण वगैरे केलं. आणि जेवण वगैरे केल्यानंतर आई म्हणे मला मार्केटमध्ये काम आहे आणि मला पण थोडंसं मार्केटमध्ये काम होतं, त्याच्यामुळे आईला म्हटलं चल मी पण येते आणि तुला पण मार्केटला घेऊन जाते. तर अशा पद्धतीने माझे कामं चालू आहे आणि मी म्हणजे सध्या कोणत्या परिस्थितीतून जात आहे माझं मलाच माहीत आहे की गाव तर सोडत आहे, परंतु इथून पुढे कसं होणार काय होणार हे मोठ्यात मोठं मला सध्या टेन्शन आहे.
तर अशा पद्धतीने आम्ही प्लॉट म्हणजे कॅन्टीन वगैरे तोडून टाकलेली आहे आणि कॅन्टीनचं सर्व सामान प्लॉटमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. आणि प्लॉटमध्येच आता म्हणजे प्लॉट माझा जो आहे पुरतो पूर्ण मी पॅक करून घेणार आहे, जेणेकरून आता पुण्याला गेल्यानंतर कधी येणं होते कधी नाही, आणि तेवढीच माझ्या मुलांसाठी ती सेविंग आहे. इथून पुढं म्हणजे खूप असे टेन्शन येणार आहे, काही लोक आयुष्यातून जाणार आहे, काही लोकांना मी कधीच माफ नाही करणार आहे, नवऱ्याला तर कधीच माफ नाही करणार आहे. आणि प्रत्येकाने माझ्या याचा फायदाच घेतलेला आहे, त्याच्यामुळे मित्र मैत्रिणी नवरा कोणीही असो कोणावरही मी विश्वास ठेवणार नाही. माझं मी करणार, माझं मी सांभाळणार. आणि माझ्यासोबत आकोट सोडताना कोणी येवो की नाही येवो मला काही घेणं देणं नाही आहे. कारण कसं आहे, मी जर नवऱ्याची इथं असती तर मला काय आईचा सपोर्ट असता का? नसताच, मला माझं बघावंच लागलं असतं. आता मी तिला भरपूर म्हणत आहे चल चल म्हणून, परंतु तिच्या त्या घरात जुन्या आठवणी आहे, त्याच्यामुळे ती काही यायचं नाही म्हणत आहे. तरी बघूया, सोडताना थोडंसं दुःख होणारच आहे, परंतु मनाला असं स्ट्रॉंग करून घेतलेलं आहे की बाबा आपल्याला एकटंच सर्व मुलांचं वगैरे करावं लागणार आहे. तर बघूया, तसं काही दिवसांनी येणारच आहे म्हणा आई. परंतु नवराही म्हणत होता की म्हणजे नवऱ्याला मी एवढं सांगत आहे मी पुण्याला जात आहे जात आहे जात आहे, परंतु तो काही असा हे करत नाही आहे की बाबा जसं तू एकटी कशी राहशील कशी करशील, थोडंसं तू विचारायला पाहिजे ना, पण तो काहीच विचारत नाही आहे. आता मी लवकरात लवकर प्लॉटचं वगैरे काम करते, लग्नाच्या नोंदणीचं काम करते आणि मी निघणार आहे.